कुंभ राशी साप्ताहिक राशिभविष्य अठरा ते चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. या आठवड्यात कुंभ राशीच्या व्यक्तींना जीवनाच्या विविध क्षेत्रांमध्ये संमिश्र अनुभव येतील. चंद्र आणि शनीच्या प्रभावामुळे काही चांगले तसेच आव्हानात्मक प्रसंग अनुभवायला मिळणार आहेत. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या आयुष्यातील महत्त्वाच्या निर्णयांवर विशेष लक्ष केंद्रित करावे लागणार आहे. तुमच्या व्यक्तिमत्वातील आत्मविश्वास आणि समर्पणाची भावना तुम्हाला यशस्वी बनवणार आहे. काही नवीन जबाबदाऱ्या अंगीकाराल, ज्या सुरुवातीला कठीण वाटतील, पण पुढे त्या तुमच्या प्रगतीसाठी मार्गदर्शक ठरणार आहेत. सकारात्मक दृष्टिकोन राखल्यास तुम्ही कठीण प्रसंगांवरही मात करू शकाल. नवीन गोष्टी शिकण्यासाठी हा कालावधी उत्तम आहे. जोपर्यंत तुमचं ध्येय स्पष्ट आहे, तोपर्यंत यश तुमच्या हातात असणार आहे. तुमच्या कामाच्या ठिकाणी तुमच्या कुशलतेचा आणि कल्पकतेचा उपयोग कराल. नवीन प्रकल्प हाती घेताना तुमच्या निर्णयांबाबत विचारपूर्वक योजना आखा. उच्चपदस्थ व्यक्तींकडून प्रोत्साहन मिळणार आहे. टीम लीडरशिपची संधी मिळाल्यास ती स्वीकारा, कारण यामुळे तुमच्या नेतृत्व गुणांना वाव मिळणार आहे. स्वतंत्र व्यावसायिक किंवा उद्योजकांसाठी नवीन करार किंवा प्रोजेक्टसाठी चांगला काळ आहे. जोखीम घेण्याची क्षमता दाखवून तुम्ही फायदेशीर डील्स करू शकता. या काळात केलेले डिश तुम्हाला चांगला परतावा मिळवून देणार आहे. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा सावधगिरी बाळगण्याचा आहे. खर्च वाढणार आहे. विशेषतः गृहसजावट किंवा वाहन खरेदी यांसारख्या मोठ्या गुंतवणुकीसाठी खर्च होणार आहे. मात्र एखादी जुनी गुंतवणूक तुम्हाला चांगला परतावा देईल, ज्यामुळे आर्थिक स्थैर्य लाभणार आहे. जर तुम्ही शेअर बाजारात गुंतवणूक करत असाल तर सध्याचा काळ दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी अनुकूल आहे. कोणत्याही प्रकारचे कर्ज घेताना नियम व अटी नीट समजून घ्या, मगच कर्ज द्या. त्याशिवाय कर्ज घेण्याचा विचार देखील करू नका. उपाय: नियमितपणे शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली तेलाचा दिवा लावा आणि गरिबांना अन्नदान करा. यामुळे शनीची कृपा लाभेल. कुटुंबातील सदस्यांसोबतचे तुमचे संबंध या आठवड्यात अधिक दृढ होतील. कुटुंबात शांतता आणि आनंदाचे वातावरण राहील. एखादा कौटुंबिक कार्यक्रम आयोजित होऊ शकतो. जर तुम्ही विवाहित असाल तर तुमच्या जोडीदारासोबत वेळ घालवण्याचा प्रयत्न करा. घरातील ज्येष्ठ सदस्यांच्या आरोग्याकडे लक्ष द्या, विशेषतः जर त्यांना काही पूर्वीपासूनची तक्रार असेल तर लगेच डॉक्टरांच्या सल्ल्याने उपचार सुरू करा. कुटुंबातील सदस्यांचे समर्थन तुम्हाला भावनिक बळ देईल. प्रेमसंबंधात नवीन उत्साह येणार आहे. जर तुम्ही कोणाजवळ आपले मन मोकळं करण्याचा विचार करत असाल तर ही योग्य वेळ आहे.
नवविवाहित जोडप्यांसाठी हा कालावधी परस्पर विश्वास दृढ करण्याचा आहे. सिंगल व्यक्तींना नवीन प्रेमसंबंधाची सुरुवात होणार आहे, पण निर्णय घेताना काळजी घ्या आणि विचारपूर्वक निर्णय घ्या, कारण तुमचं मन दुखण्याची शक्यता आहे. आरोग्याच्या बाबतीत हा आठवडा संमिश्र असेल. तणावामुळे मानसिक अस्वस्थता जाणवू शकते, त्यामुळे ध्यानधारणेला जास्त प्राधान्य द्या. नियमित व्यायाम आणि संतुलित आहारावर भर दिल्यास शारीरिक तंदुरुस्ती कायम राहील. पचनाशी संबंधित समस्यांवर लक्ष द्या, जसे की गॅस्ट्रिक किंवा ॲसिडिटी या गोष्टीवर लक्ष द्या. सल्ला: जड आणि शिळे अन्न टाळा. औषधोपचार सुरू असतील तर त्यात खंड पडू देऊ नका. उपाययोजना: एक. शनिवारी तेलाचा दिवा लावा. शनीच्या अनुकूल परिणामासाठी शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली तेलाचा दिवा प्रज्वलित करा. दोन. अन्नदान. गरजू व्यक्तींना अन्नदान करा. तीन. ध्यानधारणा. ताणतणाव कमी करण्यासाठी दररोज पंधरा ते वीस मिनिटं ध्यान करा. कुंभ राशीच्या व्यक्तींनी या आठवड्यात संयमाने आणि प्रगल्भतेने पुढे जावे. नवीन संधीचा योग्य उपयोग करून तुम्ही तुमच्या जीवनात यशस्वी होऊ शकता. मेहनतीला यशाचा सुवर्ण कळस मिळवण्यासाठी सतत प्रयत्नशील राहा. तुम्हाला तुमचे ध्येय नक्की साध्य करता येणार. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.